नमस्कार, मी आज मुरंबा करणार आहे. त्याच्यासाठी मी एक किलो कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. कैरीचे साल काढून घेणार आहे. कैरीचा मुरंबा करताना आपण स्टीलच्या कढईतच केला पाहिजे. आता मी कैरी पुसून घेतली आहे. आता मी तिचे देठ काढून घेणार आहे. तुम्हाला कैरीवर जे डाग दिसत आहे ते चिकाचे डाग आहे, ते पण मी काढून घेणार आहे. तुम्ही कैरीची साल काढू शकता, मी सालासकट करणार आहे. आता मी कैरी किसून घेणार आहे. कैरीचा किस करून घेणार आहे. तुम्हाला गुळाचा अंदाज कळत नसेल तर तुम्ही किस मोजून त्याचप्रमाणे गूळ घेऊ शकता. आता मी गॅसवर स्टीलची कढई ठेवली आहे. त्याच्यात एक चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप टाकल्यावर मी त्याच्यात किस टाकून घेणार आहे. किस चांगला परतून घ्यायचा आहे. किस दोन तीन मिनटं परतून झाल्यावर आपण त्याच्यात गूळ टाकणार आहोत. आता मी गूळ त्याच्यात सातशे ग्राम गूळ घेतला आहे. एक किलो कैरीला सातशे ग्राम गूळ घेतला आहे आणि गूळ चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. आता मी तो गूळ कैरीमध्ये टाकून घेतला आहे. आता आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरच आपण कैरीचा मुरंबा करणार आहोत. मंद गॅसवर, कारण आपण स्टीलची कढई घेतली आहे, स्टीलची कढईवर तो खाली लागू शकतो म्हणून आपण मंद गॅसवरच करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता गूळ चांगला वितळला आहे. अजून आपण दोन तीन मिनटं ते कोरडं होऊ देणार आहोत. आता चार पाच पाच सहा मिनटानंतर पाहू शकता तुम्ही एकदम कोरडा असं गुळाचा पाक झाला आहे आणि तो एकदम कोरडा झाला आहे. आता मी दोन तीन दोन तीन वेलचीचे कूट करून घेतले आहेत आणि ते टाकून घेणार आहे. आता एकजीव करून दोन तीन मिनटानंतर मी ते बंद करणार आहे. आता पाहू शकता तुम्ही, मी गॅस बंद केला आहे आणि तयार झाला आहे आपला गुळाचा मुरंबा.